आज आपण उकड न काढता अतिशय सोप्या पद्धतीने तेलात टाकताच फुलणारे हंडी पापड बनवूयात फक्त तांदूळ दळून आणून पापड बनवायचे नाहीत याकरता मी तांदूळ दोन दिवस भिजवलेले आणि मगच पीठ बनवलेले आहेत याच पद्धतीने पीठ बनवायचे म्हणजे पापड एकदम हलके होतात तांदूळ एक किलो घेतलेले आहेत हे घरचे गावठी तांदूळ घेतलेले आहेत आता तुम्ही कोणतेही तांदूळ वापरले तरी पण चालतील पण बारीक तांदूळ किंवा सुवासिक तांदूळ वापरायचा नाही जाडा तांदूळ शक्यतो वापरायचा रेशनचे तांदूळ वापरले तरी पण चालतील आता आपण याच एकाच तांदळापासून कुरडई आणि हंडी पापड दोन पदार्थ बनवणार आहेत म्हणजे अर्धा अर्धा दा किलोचे दोन्ही बनवायचे तुम्हाला जर जास्त बनवायचे असतील तर दीड किलो दोन किलो तांदूळ घ्या आता याच्यामध्ये मी ज्याप्रमाणे पीठ दाखवणार आहे त्याच पद्धतीने पीठ बनवायचंय पापड खार नाही घातला तरी पण हंडीपापड अगदी सुरेख होतात तांदूळ आपल्याला दोन वेळा धुवून घ्यायचे आहेत आणि दोन दिवस आपण हे भिजवून घेणार आहेत आता तांदूळ सुरुवातीला दोन वेळा धुवून घेऊया तांदूळ दोन वेळा धुतल्यामुळे कुरडई एकदम छान खुसखुशीत होते आणि दोन दिवस आपण भिजवणार आहे त्यामुळे एक आंबू चव येते आपल्या हंडीपापड किंवा कुरडईसाठी आणि हंडीपापड एकदम हलके होतात कडई टाकल्यानंतर दुप्पट फुकतात तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि हे भिजत ठेवायचे आज पहिला दिवस तांदूळ सकाळी सकाळी भिजत ठेवायचे आज दुसरा दिवस आहे सकाळी आपण आता हे पाणी बदलून घेऊया याला थोडेसे असे बबल आलेले आहेत आता हे पाणी ओतून घ्यायचं हलक्या हाताने ओतायचं तांदूळ हे कुसकरायचे नाहीत आणि दुसरं पाणी घालून घ्यायचं पाणी ओतून घेतलेलं आहे तांदूळ भिजवल्यामुळे दुप्पट झालेले आहेत हे आता ह्याच्यामध्ये आपण दुसरं पाणी टाकून घेऊया आता हे तांदूळ भिजवून घेतलेले आपण तांदूळ न भिजवता पण नुसते फक्त दौड आणतात तांदूळ आणि कुरडई आणि पापड बनवतात पण या पापडांना एक विशिष्ट चव येते आणि मी वेगळ्या पद्धतीने पापड कुरडई दाखवणार आहे त्यासाठी तांदूळ भिजवूनच घ्यायचे अगदी सोप्या पद्धतीने दाखवणार आहे त्यासाठी उकड काढण्याची गरज नाही म्हणून हे तांदूळ भिजवून घेतलेले आहेत आज तिसरा दिवस आहे तांदूळ भिजलेले आहेत आता तिसऱ्या दिवशी थोडासा वास येतो तांदळाचा आणि थोडेसे मऊ झालेले आहेत आता हे आपण दोन वेळा अलगतपणे धुवून घेऊया जास्त कुसकरायचे नाहीत तांदूळ आणि निथळून आपण सावलीमध्ये वाळत घालूया एखाद्या कॉटनच्या कापड्यावर वाळत घालायचे म्हणजे पाणी सुकून जाईल आता तांदूळ मी घरामध्ये सुकवण्यासाठी टाकलेले आहेत उन्हामध्ये तांदूळ वाळत घालायचे नाहीत आता हे दोन ते तीन तासानंतर सुकतील खूप जास्त कडकडीत वाळवायचे नाहीत थोडेसे ओलसर राहिले तरी चालतील फक्त ह्याच्यातलं पाणी सगळं शोषून गेलं पाहिजे आणि सुट्टे सुट्टे झाले पाहिजेत तांदूळ तीन तासानंतर तांदूळ पूर्णपणे सुकलेले आहेत पाणी नाही आहे याच्यामध्ये आता हे आपण बारीक दळून आणूया आता हे पीठ बारीक दळून आणलेलं आहे याच्यापासून आपण कुरडई आणि पापड दोन्ही बनवायचे आहेत पापड करण्यासाठी पीठ काढून घेतलेलं आहे परातीमध्ये हे पीठ मी ज्या पद्धतीनं दाखवलं त्याच पद्धतीनं करायचं फक्त दळून आणले तर हंडीपापड चांगले होणार नाहीत एकदम सोप्यातली पद्धत आहे मी तुम्ही ही पद्धत कधीही पाहिली नसाल आता आपण पापड बनवून घेऊया मीठ टाकव्या चवीनुसार पापड खार अर्धा चमचा घेतलेला आहे आता पापडखार न घेता पण हे पापड एकदम खुसखुशीत होतात मी अर्धा चमचा पापडखार वापरलेला आहे तुम्ही मला पापडखार आवडत नसेल तर पापडखार न घालतासुद्धा पापड चांगले होतात आता आपण हे थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊया पीठ उकड काढण्याची गरज नाही आहे अतिशय वेगळ्या पद्धतीने मी पापड बनवत आहे आपण भाकरीला पीठ मळतो त्या पद्धतीने मळून घ्यायचं आहे फक्त भाकरीचं पीठ जसं असतं त्याच्यापेक्षा थोडंसं सैल मळायचं पीठ मळून घेतलेलं आहे सगळं त्याच्यातला छोटा गोळा काढून घेऊया बाकी हो पीट। पीट ले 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 हे बाकीचं झाकून ठेवलं तरी पण चालेल पीठ पीठ मळून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने हे मऊ मळलेलं आहे आता याचे आपण पुन्हा छोटे छोटे गोळे करून घ्यायचे असे लांबट आकारामध्ये गोळे बनवायचे लांबट आकारामध्ये बनवायचे आकार बन म्हणजे आतपर्यंत पीठ व्यवस्थित शिजेल गोल बनवला तर मध्ये कच्चे राहतील यासाठी मी लांबट आकारामध्ये बनवलेले आहेत आता हे थोडेसे पीठ घेऊन मी थोडेसेच गोळे बनवलेले आहेत मी पापड करण्यासाठी एकटीच आहे समजा तुम्ही दोघी तिघे असाल तर जास्त पीठ मळलं तरी पण चालेल मी थोडं थोडं पीठ घेतलेलं आहे आणि मळलेलं आहे पाणी उकळलेलं आहे अर्धं पातेलं पाणी घेतलेलं आहे आता याच्यावर चाळण बसेल असं पातेला घ्यायचं एक सुती कापड घेतलेलं आहे हे ओलं करून घेतलेलं आहे सुती कापड आता याच्यामध्ये आपण जे गोळे आहेत ते त्याच्यामध्ये ठेवूया त्याला ह्याला पुन्हा थोडासा पाण्याचा हात लावून घेऊया शिजल्यानंतर पीठ कोरडं पडू नये यासाठी थोडंसं वरून पाण्याचा हात लावून घ्यायचा झाकून ठेवूया ह्याच्यावर एक झाकण ठेवलेलं आहे सात ते आठ मिनटांसाठी आपण पीठ वाफवून घेऊया सात ते आठ मिनटानंतर पीठ एकदा बघूया कसं झालेलं आहे पीठ शिजलेलं आहे रंग बदललेला आहे मी मध्ये एकदा चेक केलं होतं त्यासाठी हा गोळा मोडलेला आहे आता पिठाचा रंग मग अशी पांढरा होता थोडासा डल झालेला आहे रंग तर पीठ आपण काढून घेऊया आता पीठ एकदम गरम गरम आहे वाफ येत आहे पिठाला त्यासाठी हात नाही लावायचा हा मी खलबत्तामधला एक दगड असतो तो, तो दगड घेतलेला आहे तुम्ही वाटी पेला किंवा तांब्या काही घेतलं तर चालेल पीठ आपल्याला थोडंसं मोडून घ्यायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे हात भासतील म्हणून काहीतरी घ्यायचं आता हे पीठ खूप थंड झालं तर लाटता येत नाही हे तांदळाचं पीठ आहे त्यामुळे थोडंसं वातळ होतं गार झाल्यानंतर कोमट किंवा गरम असतानाच लाटून घ्यायचे गोळे मोडून घेतलेले आहेत थोडंसं असं मळून घेऊया समजा तुम्हाला पीठ थोडंसं कोरडं वाटलं तर थोडंसं गरम पाणी घ्याच्यामध्ये घालून पुन्हा हाताने मळलं तरी पण चालेल पीठ जास्त कोरडं झालं तर पापड वाळल्यानंतर मोडतात किंवा त्यांना क्रॅक जातो वाफ गेलेली आहे थोडी आता आपण हे मळून घेऊया आता मळताना मी थोडासा पाण्याचा हात घेतलेला आहे आणि पीठ मळून घेऊया कोमट पाण्याचा हात घेऊन पीठ एकदम मऊ लुसलुशीत मळून घेतलेलं आहे तर त्याच्यामध्ये मी तेलाचा वापर केलेला नाही आहे तेल अजिबात नाही घातलेलं आता गोळा असा घ्यायचा एक छोटा आणि हातावर पुन्हा एकदा मळून घ्यायचा म्हणजे पापडाला क्रॅक जाणार नाहीत व्यवस्थित पापड होतील मोडणार नाहीत अशा पद्धतीने मळून घेतलेलं आहे मी हा प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे ह्याच्यामध्ये आपण हा गोळा ठेवूया थोडासा प्रेस करून पसरून घ्यायचा लाटण्याने आपण लाटून घेऊया पातळ लाटायचा आपला पापड तयार झालेला आहे प्लॅस्टिकला अजिबात चिकटलेला नाहीये एकदम छानसा पापड तयार झालेला आहे एकदम सोप्या पद्धतीने मी हे पापड दाखवलेले आहेत अर्धा किलोचे साधारण शंभर पापड होतात हे कडकडीत दोन दिवस उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत आता हे माझे गेल्या वर्षीचे पापड आहेत हे पण हंडी पापडच आहेत फक्त याच्यामध्ये मी मसाला घातलेला आहे तीळ ओवा जिरे घातलेले आहेत हे तुम्ही ओवा जिरे कुठून घातले तरी पण चालतील आता हे आपण तळून बघूया कढईमध्ये पापड टाकल्यानंतर पापड एकदम फुललेलं आहे कमी कष्टामध्ये आपण पापड केलेले आहेत खूप जास्त दगदग करावी लागत नाही हात न भाजता उकड न काढता आपण पापड केलेले आहेत